नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता दुसरीतील क्रमांक पाच फुलपाखरू ही कविता अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीला आपण कवितेचे गायन करूया. तुम्हीही माझ्यासोबत कवितेचे गायन करा. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फसते, निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग. तर आता आपण या कवितेवरील प्रश्न पाहूया. तर प्रश्न पहिला आहे, कसे ते लिहा. त्याच्यामधला अ आकडा, फुलपाखरू रंग टिपते टिंब टिंब. कसे टिपते सांगा बरं. फुलपाखरू फुलांचे रंग हळूच टिपते. फुलपाखरू हसते, कसे हसते? फुलपाखरू खुदकन हसते. फुलपाखरू दंग होते टिंब टिंब. फुलपाखरू फुलांच्या दुनियेमध्ये दंग होते. फुलपाखरू बसते, कुठे बसते? फुलपाखरू फुलांवरती बसते. प्रत्येक रंगाच्या वस्तूचे नाव लिहा. निळा, निळ्या रंगाचे काय असते?
गोकर्णीचे फूल.
हिरव्या रंगाचे काय असते?
पान.
पिवळा रंग कशात असतो?
आंबा.
लाल रंगाचे काय असते?
गुलाब.
पांढरा रंग कशात दिसतो?
मोगरा.
काळा रंग?
कावळा.
Very good. आता आपण अशाच प्रकारे पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील पाठ अभ्यासणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.